कुंभ राशी ऑगस्ट महिन्यात तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रहस्येचा उलगडा होणार. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशींच्या जातकांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते केवळ एक व्हिडिओ नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहे. रोज सकाळी आपल्याला सूर्य उगवताना दिसतो. हा सूर्य केवळ एक नवीन दिवस घेऊन येत नाही, तर तो आपल्यासाठी एक नवीन संधी घेऊन येतो. संधी जिथे तुम्ही एकतर शांतपणे झोपून राहू शकता किंवा कुठून आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी धाव तरी घेऊ शकता. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम खास त्याच लोकांसाठी आहे जे सध्या थांबलेले आहेत, ज्यांना आयुष्यात पुढे काय करायचं आहे हे कळत नाही. तुमच्यापैकी अनेक जण कुंभ राशींचे आहेत आणि तुमच्या मनात अनेक प्रश्न येतात. काही दिवसांपासून तुमच्या आयुष्यात शांतता आहे, पण ती शांतता वादळापूर्वीची आहे की वादळानंतरची आहे हे तुम्हाला कळत नाही. पण मी तुम्हाला आज खात्री देते, तुमच्या आयुष्यात एक मोठा असा बदल होणार आहे जो तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडणार आहे. आज आपण फक्त ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलणार नाही, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर सखोल चर्चा करणार आहोत की ही राशी तुमचे कर्म, तुमचे भविष्य याबद्दल काही रहस्य आज उघडणार आहे. चला जाणून घ्यावे जातकांसाठी, कुंभ राशींच्या जातकांसाठी आगामी काळात काय नवीन कोणकोणते रहस्य उघडणार. शनीची साडेसाती एक परीक्षा, एक संधी आणि एक नवीन सुरुवात. कुंभ राशींच्या लोकांना तुमच्या राशीवर शनीची साडेसाती सुरू आहे. लोकांना साडेसाती म्हटलं की भीती वाटते, पण घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. ही साडेसाती तुमच्यासाठी एक संकट नसून एक परीक्षाच असते. शनी महाराज आपल्याला फक्त आपल्या कर्माची जाणीव करून देतात आणि त्याचा योग्य फायदा होतो. हा काय तुम्हाला शिस्त, संयम, कठोर परिश्रम यांसारखे महत्त्वाचे गुण शिकवण्यासाठी हा काळ येतो. हा अनुभव तुम्हाला अधिक जबाबदार, परिपक्व बनवतो, जे भविष्यातील मोठ्या यशासाठी खूप गरजेचे आहे. त्या काळात तुम्हाला तुमच्या वागण्यावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. कुंभ राशींचे जातक त्यांच्या स्पष्ट वक्तृत्वपणामुळे ओळखले जातात, पण साडेसातीमध्ये कधीकधी हे गुण तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी कोणी तुमच्यासोबत गैरवर्तन केल्यास लगेच रागाच्या भरात काहीतरी बोलण्यापेक्षा शांतपणे विचार करून योग्य तो प्रतिसाद देणे शहाणपणाचे ठरते. अनावश्यक खर्च टाळायला शिका, कारण अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च करू नये. साडेसातीमुळे तुमच्या आयुष्यात एक स्थिरता येईल, त्यामुळे तुमचे विचार अधिक स्पष्ट होतात. तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकाल आणि भविष्यासाठी स्वतःला अधिक सक्षम बनवाल. या काळात केलेले कष्ट, घेतलेली मेहनत तुम्हाला दीर्घकाळ टिकणारे यश येईल, ज्यामुळे तुमचे चारित्र्य मजबूत होते.
2. राहू आणि केतू स्वप्नांचे दरवाजे उघडणार आणि वास्तवाची जाणीव करून देणार. कुंभ राशींच्या जातकांनो, राहू आणि केतूची सध्याची स्थिती तुमच्यासाठी खूप खास आहे. जवळपास 18 वर्षानंतर राहू तुमच्या 11व्या घरात येत आहे. 11वे घर हे तुमची इच्छा, स्वप्न आणि महत्त्वाकांक्षा हे दर्शवते. याचा अर्थ तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून जे स्वप्न पाहत होता ते आता सध्या सत्यात उतरवण्याची हीच वेळ आहे. राहूच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांना पूर्ण करण्याची योग्य संधी मिळेल. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल आहे. या काळात तुम्हाला नवीन व प्रभावशाली मित्र मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रगतीचे मार्ग अधिक सोपे होतील. तसेच व्यवसाय किंवा गुंतवणुकीतून अपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. दुसरीकडे केतू तुमच्या पाचव्या घरात असल्यामुळे तुम्हाला तुमच्या नातेवाईकांमध्ये काही गोष्टींचा सामना देखील करावा लागू शकतो. त्यामुळे शंका कुशंकांना तुमच्या नात्यात थारा देऊ नका. पाचवे घर हे संतती, शिक्षण आणि कलेचे आहे. ते तुमच्या प्रभावामुळे तुमचे लक्षण कला, अध्यात्म, ध्यान आणि योगाकडे वाढेल. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले यश मिळेल आणि तुमच्यातील कलात्मक गुणांना वाव मिळेल. या काळात महत्त्वाचं म्हणजे राहूमुळे निर्माण होणाऱ्या धर्मापासून सावध राहा आणि घाईत मोठे कोणकोणते निर्णय मोठे घेऊ नका. कोणतीही महत्त्वाची पावले उचलण्यापूर्वी एकदा नाही तर दोनदा विचार नक्कीच करा. ते शनीचे मार्गी होणे आणि त्यांचे परिणाम. कुंभ राशींच्या जातकांनो, सध्या शनी वक्री आहे आणि ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री राहील. त्या काळात तुम्हाला तुमच्या भूतकाळातील निर्णयाचा आणि कर्माचा पूर्ण विचार करण्याची संधी मिळेल. जर तुम्ही काही चुकीचे निर्णय घेतले असाल तर ते दुरुस्त करण्याची ही योग्य वेळ आहे. शनीच्या या स्थितीमुळे तुमचे धैर्य वाढेल. कठीण परिस्थितीला सामोरे जाण्याची क्षमता विकसित होईल. हा कार्यक्षम आत्मपरीक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी अधिक तयार करेल. 27 नोव्हेंबर नंतर शनी वक्री झाल्यावर तुमच्या भविष्यात मोठे व सकारात्मक बदल होतील. जे लोक त्याच काळापासून नोकरीच्या शोधात होते त्यांना चांगली नोकरी मिळेल. परदेशात राहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमीसुद्धा आहे, कारण त्यांना वेतनवाढ मिळण्याची शक्यता वाढते. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्याला चांगले ग्राहक मिळतील आणि नफ्यात वाढ होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी परदेशात जाण्याची इच्छा असेल तर त्यांना तुम्हाला चांगले योग मिळतील. हा काळ तुमच्या मेहनतीला योग्य फळ देईल. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येईल आणि तुम्ही यशाची नवीन शिखरे गाठू शकाल. 4. मंगळ ग्रहाचे स्थान बदल. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टप्पा कुंभ राशींच्या जातकांनो, मंगळ ग्रहाचे खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या राशीचे स्वामी शनी आहेत आणि 14 सप्टेंबर ते 28 ऑक्टोबरपर्यंत मंगळ तुमच्या सातव्या घरात प्रवेश करत आहे. सातवे घर हे भागीदारी, लग्न आणि सार्वजनिक जीवन अशी संबंधित आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्ही नव्या गोष्टींचा विचार कराल आणि त्यांना आणू शकाल. उदाहरणार्थ, जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत नाही तर योग्य आहे. तुमच्या भविष्यासाठी हे महत्त्वाचे ठरतील. 28 ऑक्टोबरनंतर मंगळ तुमच्या राशीत प्रवेश करेल. याला स्वग्रह म्हणून ओळखले जाते. मंगळाच्या या स्थितीमुळे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संकटेही दूर होतील. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या शारीरिक, मानसिक आरोग्यात लक्षणीय अशी सुधारणा होऊ शकते. आर्थिक स्थिती मजबूत होते आणि समाजात तुमची ओळख आणि आदर वाढू शकतो. हा काळ तुमच्या यशासाठी यश, प्रगती आणि समृद्धी घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्वप्नांना पंख देऊ शकाल. 5. गुरूंचे उच्चस्थ स्थान. यश आणि समृद्धीचे वरदान. कुंभ राशींच्या जातकांना 20 ऑक्टोबरला गुरुग्रह कर्क राशीत म्हणजे तुमच्या चौथ्या घरात प्रवेश करतोय. गुरुचे हे स्थान तुमच्यासाठी खूप शुभ आहे, कारण कर्क राशी ही गुरुच्या उच्च स्थानाची राशी आहे. कारण कर्क राशी ही गुरुच्या उच्च स्थानाची राशी आहे. घर, संपत्ती, कुटुंब आणि घराशी संबंधित असते. त्यामुळे हा काळ तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन घर किंवा गाडी घेऊ शकता, याची तुम्ही अनेक दिवसापासून वाट पाहत आहात. या स्थितीमुळे कुटुंबात शांती आणि सुख वाढते. तुमच्या मनाला शांती मिळेल आणि तणाव कमी होईल. नोकरीमध्ये मोठी पदोन्नती होण्याची शक्यताही आहे. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल आणि त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधीसुद्धा मिळू शकते. तुम्हाला तुमच्या मातापित्यांचे पूर्ण आशीर्वादही मिळतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होईल आणि सर्व कामांमध्ये यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी भाग्याचा असून तुमच्या जीवनात सुख समृद्धी घेऊन येणार आहे. 6. महत्त्वाचे उपाय.
तुमच्या आयुष्याची नवी दिशा ठरवणारे कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या आयुष्याला यशस्वी आणि सकारात्मक करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. तुम्ही हे उपाय करू शकता. उपाय तुम्हाला ग्रहांच्या नकारात्मक प्रवासापासून वाचवतील आणि शुभ परिणामांना बळ देतील. ज्योतिषशास्त्रात सुद्धा ग्रहांसाठी काही विशिष्ट उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे त्या ग्रहाचा सकारात्मक प्रभाव वाढतो. जसे की हनुमान चालिसा. तुमच्या राशींचा मंगळ हा स्वामी मंगळ आहे, जो ऊर्जा शौर्याचे प्रतीक आहे. म्हणूनच दररोज हनुमान चालिसा वाचल्याने तुम्हाला मानसिक व शारीरिक बळ मिळेल. त्यामुळे तुमच्यातील नेतृत्व गुण अधिक प्रभाव होतील आणि दोघी कठीण प्रसंगांना घाबरून जाता त्यांचा सामना करू शकाल.
बीजमंत्र. मंगळाच्या बीजमंत्र क्रा क्री क्रो सौ भौमाय नमः या मंत्राचा नियमित जप केल्याने मंगळाचा शुभ प्रभाव वाढेल. हा मंत्र तुमच्यातील नकारात्मकता कमी करून सकारात्मक ऊर्जा वाढवेल. दररोज सकाळी 108 वेळा या मंत्राचा जप केला तर तुमच्या कामांमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. शनिदेव. शनीची साडेसाती सुरू झाल्यावर त्याचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय आवश्यक आहेत. मित्रांनो, शनिवारी उडीद डाळ, काळे तीळ, काळे मीठ, काळे कपडे, लोखंडी वस्तूचे दान गरजू लोकांना करावे, ज्यामुळे शनी महाराज प्रसन्न होतील आणि तुमच्यावरील संकटे दूर करतील. सूर्यनमस्कार. सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा आहे आणि त्याला जल अर्पण केल्याने तुम्हाला ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मकता आणि आत्मविश्वास मिळेल. दररोज सकाळी उगवत्या सूर्याला जल अर्पण करून सूर्यनमस्कार केल्याने तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुमच्या कामांमध्ये यश मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.